सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा फॉर्म भरताना आपल्याला केवळ एवढ्याच कागदपत्रांची गरज आहे. ते कसे अपलोड करायचे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan YouTube channel जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला मित्रांनो, बघूया आपण की कोणकोणती कागदपत्र लागतात आपल्याला. सगळ्यात प्रथम आपल्याला जी अपलोड कागदपत्र करायची ती आहे आधार कार्ड, त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे आपली टी सी, त्यानंतर उत्पन्नाचे प्रमाणपत्र किंवा पिवळे अथवा केशरी रेशन कार्ड, त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक, महिलेचा जन्म जर परराज्यात झालेला असेल तर तिचा पती या राज्यात महाराष्ट्रातला आहे याचे कागदपत्र आणि अर्जदाराचा फोटो. बघा, आधार कार्ड, आधार कार्ड आपल्याला दोन्ही बाजू अपलोड करायच्यात आधार कार्डच्या, आणि ते अपलोड करत असताना आपण इथं आपल्याला एक लिमिट दिलेली आहे. काय लिमिट आहे ती, की पाच एम बी पर्यंत आपल्याला डॉक्युमेंट्स इथं अपलोड करायचे आहेत, त्याच्यापेक्षा जास्त अपलोड एम बीचे अपलोड करता येत नाही. तर पाच एम बीच्या आत आधार कार्ड आपलं असावं दोन्ही बाजूचं. त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला म्हणजेच आपली टी सी पण चालू शकते आपल्याला, जिच्यावर आपली जन्मतारीख असते, आपली टी सी टी सीचा फोटो टाकायचा आहे आपल्याला. त्यानंतर उत्पन्नाचे प्रमाणपत्र किंवा पिवळे अथवा केशरी रेशन कार्ड, आपल्याला रेशन कार्ड आपल्याकडं जवळपास प्रत्येकाकडे आहे, मग ते रेशन कार्डचा फोटो मी तर तुम्हाला पहिल्या पानाचा फोटो दिला, पण आपलं नाव आहे तिथला फोटो आपल्याला तिथं टाकावा लागेल रेशन कार्डचा. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र, हे पहा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज अर्जदाराचे हमीपत्र हे आपण वेबसाईटवर त्या ॲपमधून डाउनलोड केलेलं आहे आणि इथं घोषणापत्र दिलेलं आहे आपल्याला, त्याच्यावर काही राईट मारायच्यात. शेवटी आपल्याला स्थळ, दिनांक आणि आपल्याला सही करायची. इथं कोणाची सही लागत नाही, अर्जदार महिलेची सही लागते. त्यानंतर बँकेचं पासबुक आपलं स्वतःचं असावं, संयुक्त खातं नसावं. इथं बँकेचं पासबुक, इथं तुम्हाला तुमचं जिथं पूर्ण नाव लिहिलेलं आहे तिथं खाते क्रमांक आहे. मी तुम्हाला इथं सुरुवातीचा फोटो टाकला, पण आपल्याला राष्ट्रीयकृत बँकेचा पासबुकाचा तुमचं नाव आणि अकाउंट नंबर येईल तिथला फोटो आपल्याला टाकायचा इथे. त्यानंतर महिलेचा परराज्यात जन्म झालेला असला तर पतीचे काही कागदपत्र, त्याला आधार कार्ड वगैरे पतीचं आपल्याला तिथं जोडता येईल. आणि अर्जदाराचा फोटो, जी महिला अर्ज करत आहे त्या अर्जदार महिलेचा फोटो, एवढे डॉक्युमेंट्स आपल्याला लागतील. एवढे डॉक्युमेंट्स आपण टाकून आपला फॉर्म आपल्या मोबाईलवरून सहज भरू शकतो. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.